येतात. म्हणूनच मेकॅनिकल थर्ड इयरचा विद्यार्थी कोड क्रमांक एकोणीस आपल्यासमोर विषय सादर करतो, अपघातग्रस्त कुटुंबांच्या व्यथा. अहो, आजचा हा एकविसाव्या शतकातील तरुण हा एक संगणक आहे, पण या संगणकामध्ये नियमाने हे चालणे नियमाने चालणे सॉफ्टवेअरच उरलेलं नाही. आणि ज्याही दिवशी हे सॉफ्टवेअर या संगणकामध्ये इन्स्टॉल केले जाईल त्या दिवशी ॲक्सिडेंट नावाचा व्हायरस हा भारतातून कायमचा निघून गेलेला असेल, हा भारतातून कायमचा निघून गेलेला असेल. अपघात हे एक असे आघात आहे जे क्षणार्धात जीवनाला उद्ध्वस्त करतात. एका क्षणात कुटुंबाचे सुख हे दुःखात बदलते. रस्ते अपघात हे भारतात जखमी आणि मृत्युमुखी पडण्याचे एकमेव एक प्रमुख कारण बनलेले आहे. एखाद्या परिवारातील जर कुटुंब प्रमुख अपघातामध्ये दगावला किंवा जखमी झाला तर त्या परिवाराच्या सदस्यांना विचारा काय वेदना असतात त्याच्या, काय संघर्ष करावा लागत असेल त्यांना. हे ह्या गोष्टी आपण शब्दांमध्ये कधीच मांडू शकत नाहीत. वाहन चालविताना युवा पिढी ही युवा रक्त आहे, सळसळतं रक्त आहे, ह्यांना आपण काय करतो या गोष्टीचं भान नाही आहे म्हणून, परंतु आपण निवांत असतो रे, निश्चिंत असतो. आपण आपल्या आईवडिलांची काळजी केली पाहिजे. घरी कोणीतरी आई, बहीण, बाप, भाऊ आपला वाट पाहतोय याचा आपण विचार कुठं तरी तळमळीने केला पाहिजे. आपल्या भारत देशात सुमारे दररोज अकराशे ते बाराशे अपघात घडतात. या अपघातांमध्ये साडेचारशे ते पाचशे लोक दररोज मृत्युमुखी पडतात. पूर्ण जगामध्ये जर विचार केला तर अपघाताचे प्रमाण हे पाच टक्क्यांनी कमी होत चाललेलं आहे, परंतु याच तुलनेमध्ये जर भारताचा विचार केला तर हे प्रमाण दररोज दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चोवीस जून दोन हजार चौदाचा तो काळा दिवस. दररोजप्रमाणे मी ही टीव्ही चालू केलाच, टीव्ही चालू केला आणि येऊन थांबलो ते बातम्याच्या चॅनलवर. आणि अगदी थरारक अशी बातमी होती की माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं अपघाती निधन. काळजात धसकन झालं, अंगावर शहारे फुटले. अरे आज जर गोपीनाथराव मुंडे साहेब आपल्यामध्ये असते तर या बीड जिल्ह्याची परिस्थिती काही वेगळीच पाहायला भेटली असती, काही वेगळीच पाहायला भेटली असती. याचप्रमाणे माझ्या जर एखाद्या परिवारातील कुटुंब सदस्य, कुटुंब प्रमुखाचा किंवा कुटुंबात जो कर्ता व्यक्ती आहे त्याचा जर अपघात झाला तर त्या कुटुंबावर काय परिणाम होतात हे माझ्यासोबत घडलेल्या स्वप्रसंगातून सांगण्याचा छोट छोटासा प्रयत्न करतो. पंधरा वीस दिवसापूर्वी मी पुण्याला गेलो होतो. पंधरा वीस दिवसापूर्वी मी पुण्याला गेलो होतो. तो फाईव्ह नाईन चौकात थांबलो असता एक लहान मुलगी आणि तिची आई रस्त्यावर फुलांचे हार विकत होत्या. ती मुलगी दबक्या पावलाने माझ्याजवळ आली, हार विकत विकत मला म्हणाली, दादा हार घ्या ना, दादा हार घ्या ना. मला थांबवलं नाही. मी त्या मुलीला सहज प्रश्न विचारला की बाळा तू हार का विकतेस, बाळा तू हार का विकतेस? ती मुलगी म्हणाली, दादा या चौकात माझे वडील अपघातात मरण पावलेले आहेत, त्याच्यामुळे मी आज हार विकते. विद्यार्थी मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढाच की आज जर त्या मुलीचे वडील जिवंत असते तर तिला कदाचित हार विकण्याची वेळ आली नसती. ती कुठल्या तरी छोट्या मोठ्या शाळेमध्ये तिच्या परीनं शिक्षण घेत असली असती. तिचे वडील नाहीत म्हणून आज तिच्यावर हार विकण्याची वेळ आलेली आहे. शेवटी एवढंच सांगेन, आवरा वेगाला सावरा जीवाला, कारण रस्ताही तुमचाच, वेळही तुमचाच आणि घाई केली तर मृत्यूही तुमचाच. धन्यवाद. या मंचावर बोलण्याची संधी दिली त्यावर सर्वांचे आभार.
Thank you.